नमस्कार, आज आपण पोह्यांपासून महिनाभर टिकणारा कुरकुरीत पदार्थ बनवतोय. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धी वाटी इथं मी शेंगदाणे घेतले आहेत. ते शेंगदाणेसुद्धा ह्या तेलामध्ये टाकून छान असे भाजून घ्यायचे. ह्या तेलामध्ये छान मीडियम ते फास्ट गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हलकासा कलर बदलन एवढंच आपल्याला तळायचे, जास्तही डार्क कलर नाही करून घ्यायचा. तर बघू शकता छान असे शेंगदाणे आपले तळलेले आहेत. आता लगेच यातलं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाणे एखाद्या प्लेटीत किंवा एखाद्या वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि हे शेंगदाणे काढून घेतल्यानंतर लगेच त्याच कढईमध्ये थोडंसं तेल कमी वाटते त्यामुळे आणखी एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर लगेच एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली अशी तेलामध्ये तडतडली की लगेच आपल्याला अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे. आता मी लगेच इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतल्या आणि भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. तुमच्याकडे ताजा कढीपत्ता असल्यानंतर तुम्ही ताजा घेऊ शकता. माझ्याकडे ताजा नव्हता म्हणून मी इथं सुकलेला कढीपत्ता घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. छान अशी हिरवी मिरची परतून घ्यायची. आता लगेच मी इथं छोटं पातेलं भरून पोहे घेतलेले आहेत. तर हे रोजच्या वापराचे आपण जे कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे हे. तुम्ही कुठलेही जाड पातळ कुठले पोहे घेऊ शकता. आता हे एक पातेलं भरून एवढे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे लगेच आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता लगेच वरून आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि छान असे पोहे आपल्याला इथं परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी ना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. मी मध्ये ना एक व्हिडिओ अपलोड केला होता की ग उकळत्या गव्हाच्या उकळत्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून छान अशी रेसिपी, तर त्या व्हिडिओसाठी ना एकदम छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. पण प्लीज तुम्ही ना लाईक करत जा, कारण लाईक नाही केलं तुम्ही तर खूप वाईट वाटतं, कारण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं ना प्लीज लाईक करत जा आणि कशा वाटले ना व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा टा सांगत जा. आता छान परतून घेतल्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर परत छान आपल्याला असं परतून घ्यायचं. आता हे पोहे आपले छान असे क्रिस्पी व्हायला लागलेले आहेत. आता लगेच आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे होते ना, शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे आणखी खोबरं, काजू बदाम तुम्हाला जे आवडत असेल ना ते याच्यामध्ये टाकू शकताय. तर छान असे परतून घ्यायचे किंवा ओला मटार मटार असतो ना वाटाणा, तो सुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता छान असं परतून घेतलेले आणि छान असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत दिसू राहिलेले आपल्याला. अशा पद्धतीने हे पोहे केले ना अगदी महिनाभर आरामशीर टिकतात. तर बघू शकता दिसायला किती छान दिसू राहिलेले आहेत, मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. आता लगेच ना गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पोहे एखाद्या ताटामध्ये काढून आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर बघू शकता इथं मी मोठ्या ताटामध्ये पोहे काढून घेतलेले आहेत. तर हे आहे ना आणखी थोडेसे गरमच आहेत, तरी पण बघू शकता किती क्रिस्पी आणि किती किती कुरकुरीत दिसू राहिलेले. थंड झाल्यानंतर आणखी छान असे कुरकुरीत होतात, चहाबरोबर एकदम छान लागतात.
रोजचे सारखे कांदे पोहे खाऊन पण कंटाळा येतो, मग अशा पद्धतीने पोह्याचा चिवडा तुम्ही बनवून ठेवला ना, अगदी महिनाभर आरामशीर टिकतो. थंड झाल्यानंतर ना याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, आरामशीर टिकतो आणि तेलकट तर अजिबात होत नाही आणि चवीला तर इतका अप्रतिम लागतो ना, खरंच तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. चहाबरोबर खूप छान लागतो. सकाळी काही गडबडीत नाश्ता बनवायला उशीर झाला तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.